कित्येक तरुण तरुणी शिक्षण कामानिमित्त आपल्या घरापासून, कुटुंबापासून दूर मित्रमैत्रिणींसोबत एखाद्या रूममध्ये एकत्र राहतात. त्यामुळे तरुण तरुणी एकाच खोलीत एकत्र राहणं काही नवं नाही. पण एका खोलीत आठ मुलं आणि चार मुली राहत होत्या. त्या रूमवर पोलिसांनी छापा टाकला आणि तिथलं दृश्य पाहून त्यांनाही धक्का बसला. बातमी पाहूया, त्याआधी H P N न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. गुरुग्राममधील हे प्रकरण आहे. गुरुवारी सकाळी पोलिसांनी सेक्टर अठरा येथील एका घरावर छापा टाकला. चार राज्यातील आठ मुलं आणि चार मुली इथं दिवसभर राहत होते. रूमचा दरवाजा उघडाच समोर जे दिसलं ते पाहून पोलीसही चक्रावून गेले. घटनास्थळावरून चार मुलींसह अकरा जणांना पोलिसांनी अटक केली. तसेच सात मोबाईल फोन, सिम कार्ड आणि दोन सीपीयू जप्त केले आहेत. आरोपींनी चौकशी दरम्यान सांगितलं की ते गुगलवर हर्बल लैंगिक औषधांची ऑनलाईन विक्री करण्याच्या नावाखाली जाहिराती देत असत. लोकांनी जाहिराती दिल्यानंतर क्रमांकावर संपर्क साधला असता ते ऑर्डर घेऊन वेगवेगळ्या बँक खात्यात पैसे जमा करायचे, पण वस्तू पोहोचवायचे नाही. इतकंच नाही तर ते Q R code, U P I I डीद्वारे G S T charge, packing charge, courier चार्जच्या नावाखाली ग्राहकांकडून पैसे घेत असत. आरोपी हर्बल लैंगिक औषध बेकायदेशीरपणे विकण्यासाठी फोनवर बोलत असल्याचं पोलिसांना आढळून आलं. आरोपी गेल्या एक वर्षांपासून कॉल सेंटरच्या माध्यमातून फसवणूक करत असल्याचं पोलिसांच्या चौकशीत उघड झालं आहे. आरोपींना पंधरा हजार रुपये पगार आणि फसवणूक करून मिळवलेल्या रकमेपैकी पाच टक्के रक्कमही प्रोत्साहन कक्षात देण्यात आली. गुरुग्राम पोलिसांनी हर्बल औषधांची ऑनलाईन विक्री करण्याच्या नावाखाली फसवणूक करणाऱ्या या कॉल सेंटरचा पर्दाफाश केला आहे. पोलिसांनी सर्व आरोपींविरुद्ध भारतीय दंडविधान कलम चारशे वीस, एकशे वीस बी अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे.